नमस्कार, मी प्रमिला, PHD Cookingमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय थंडगार पित्तशामक सोलकढी, ज्याचे आरोग्यासाठी भरपूर फायदे असतात. तर त्यासाठी लागणारं साहित्य पहा. इथं ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत, एक चमचा जिरं, एक हिरवी मिरची, एक लसूण पाकळी आणि अद्रकाचा तुकडा. मिरची आणि लसूण खूप कमी प्रमाणात वापरायचे, जेणेकरून त्याची फक्त टेस्ट सोलकढीमध्ये उतरली जावी. 10-12 कोकम कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. तर आता हे सगळं जे आहे ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आधी पाणी न टाकता बारीक करायचं, म्हणजे ते चांगलं एकजीव होतं. आणि त्यानंतर पाणी टाकून आणखी ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि या पद्धतीने ते गाळून घ्यायचं आहे. आता ह्या राहिलेल्या मिश्रणामध्ये आणखी एकदा थोडंसं पाणी टाकून पुन्हा ते मिक्सरला बारीक करायचं आणि आणखी एकदा गाळून घ्यायचं. तर बघा, हे असं नारळाचं दूध तयार होतं. त्यामध्ये आपल्याला आता हा कोकमचा गर घालायचा आहे. तर कोकम फार जुने असतील तर त्याचा गर शक्यतो जास्त निघत नाही किंवा त्याचा रंग थोडासा कमी झालेला असतो. याऐवजी तुम्ही बाजारातलं तयार कोकम आगळ जे आहे ते पण वापरू शकता. आता हा गर गाळून घ्यायचा आणि तो ह्या दुधामध्ये मिक्स करायचा. तुम्हाला आणखी जर गुलाबी रंग हवा असेल तर नारळाच्या तुकड्यासोबत तुम्ही बीटचे 2-3 तुकडे पण टाकू शकता. आता यामध्ये चवीपुरतं साधं आणि सैंधव मीठ टाकायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तर बघा, तयार आहे गुणकारी पित्तशामक सोलकढी, जी पचनास मदत करते आणि जड जेवणानंतर पोट शांत करते. तर नक्की करून पहा. आपण पुन्हा भेटू आणखी एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.